निम लक्ष कामावर आणि निम लक्ष फॅमिलीकडे असं झालं मित्रांनो. आता काल प्रियंका सोबत व्यवस्थित बोललो मी समद, आणि अचानक काय झालं तुम्ही म्हणसाल, कारण आज पांडूच्या व्हिडिओला पण येईल, त्याने बनवण्याआधी मी सांगतो तुम्हाला, परत ती माझी इज्जत घालवून म्हणून मीच केलं एवढं असं तसं निवांत फिरतो तिकडं पुण्याला काय. तर म्हणलं एक व्हिडिओ आपला बनला पाहिजे, तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे. काल प्रियंका बरोबर मी बोललो, बरं आहे का हे ते, हसली खेळली बोलली व्हिडिओ कॉलवर. म्हणलं पैसे पाठवतो 1000 एक रुपये, म्हणलं जा भाजीपाला आण, पोरांना खायला आण. आदल्या दिवशी पण 300 रुपये पाठवलं होतं खाण्यासाठी. आणि काल दुपारून कॉल केला, म्हणले मी जाते 4-5 वाजता, ओम संघ राधू संघ बोललो मी, 500 रुपये पाठवलं, जास्त नको म्हणले. आणि भाजीपाला आणाय गेले, हितवर मला माहीत आहे. त्यावरती झालं काय, आम्ही ऑफिसवरून सुटलो. सुटल्यानंतर काल भारताने पहिल्यांदा चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्याबद्दल समजा जल्लोष होता इथं पुण्यामध्ये, झेंडे वगैरे घेऊन तिथं त्या ट्रॉफीमध्ये होतो, म्हणजे ट्रॉफिकमध्ये मी होतो मित्रांनी. आणि अचानक पांडूचा कॉल आला, म्हणलं ह्याचा कसं काय कॉल, कदाचित मला असं गैरसमज झाला आहे, कालचा सकाळचा व्हिडिओ टाकला आणि तो बघून त्याला माया आली काय की म्हणतोय काय की कसं आहे, जेवला फिवला, एवढं विचारलं तरी बाद झालं. पण तसं काय नाही, म्हणलं ह्या गर्दीत आता काय बोलावं, म्हणून मला काय सुचलं नाही, म्हणून मी काय त्याचा कॉल घेतला नाही. तोपर्यंत मोबाईल झाला स्विच ऑफ, कारण ऑलरेडी सरांच्या मुलासाठी मी ती बॅट वगैरे ते आणायला गेलतो, तिथंच माझं चार्जिंग जवळजवळ स्कॅन करायसुद्धा पैसे सोडायला पण चार्जिंग नव्हती. मग नंतर तुम्हाला सांगतो, आला माझ्या मित्राच्या मोबाईलवर कॉल, ह्याच्या आला की तुम्हाला सांगतो, ह्याने कॉल उचलला, बोल पांडू. अरे म्हणलं बावड्या कुठे आहे? म्हणलं आहे की माझ्याबरोबर, दे म्हणलं बावड्याकडं. म्हणलं बोल की कर. अरे म्हणलं वहिनीला अचानकच म्हणला चक्कर आली, उलट्या होत्या त्या आणि हातपाय लटलट कापायला लागलं. म्हणलं मग मला इकडं हॉस्पिटल आणलं आहे, ॲडमिट केलं आहे मेडिकल कॉलेजला, पहिलं जिथं राधू ॲडमिट होते तिथंच. मला सांगा, हे ऐकून मला कसं वाटलं असं, माझं मन कसं लागन येतं? निम्मा मला झटका बसला. म्हणलं प्रियंका दुपारी माझ्या संग व्यवस्थित बोलती, भाजीपाला ही आणाय जाते, ही ती पोरं बोलतात व्हिडिओ कॉलवर, अचानकच ही अंग टाकून देते, हातपाय लाटलाट कापा लागलं, चक्कर आले, उलट्या होत्यात. असं का बाबा, काय साडेसाती मागं लागली का, कोणी करणी केली का, बांधी केली काय आमच्यावर? हा सारखं हाईच 8 दिवसाचा सुद्धा गॅप व्हायना. राधू झाली की ओम, ओम झाली की बायको, बायको झाली की काय करावं सांगा बरं. बरं म्हणलं मग कसं काय रे, बरं आहे का आता? नाही म्हणलं आणलं या तर बघू म्हणला. बरं ठीक आहे म्हणलं, माझ्या चार्जिंग संपली, तुझा कॉल आला ते मी रूमवर गेल्यानंतर करीन म्हणलं तुला कॉल. बरं ठीक आहे म्हणलं. म्हणलं कोण कोण आहे त्याबरोबर? आहेत म्हणलं ते शेजारच्या मॅडम हे ते आहे. म्हणलं पोरं कुठे आहे ती? म्हणलं हाय घरी. मग मी काय केलं, घरी कॉल केला, म्हणजे थोडा वेळ रूमवर आलो, रूमवर आलो थोडा वेळ चार्जिंग केली आणि म्हणलं चला आता कॉल करावं म्हणलं. मग जेवण पण घेतलं होतं पार्सलच, काय जेवणाकडे लक्ष आहे का?
प्रियंकाच्या मोबाईलवर कॉल केला, प्रियंकाने काय उचललं नाही, म्हणून तुम्हाला सांगतो पांडूच्या मोबाईलवर केला, त्याने पण उचलला नाही. नंतर प्रियंकाच्या मोबाईलवरून मला कॉल आला, तर तुम्हाला सांगतो संध्या बोलली, तुम्हाला माहिती आहे, म्हणले हॅलो बोला की सर म्हणले. म्हणलं कोण आहे, मला वाटलं राणीच आहे. म्हणलं बोल की राणे. म्हणले नाही मी संध्या बोलते. हा बोल म्हणलं. म्हणले अहो तुमचा कॉल आला होता, ते मोबाईल राधूच्या हातात होता म्हणले. म्हणलं बरं बरं ठीक आहे, दे राधूकडं. राधू म्हणली पप्पा तुम्ही कधी यायचा म्हणले, मम्मीला म्हणले बरं वाटा नाही, दवाखान्यात नेलं. म्हणलं दुर्गा कुठं हाय इथंच, ओम इथंच आहे, वरतीलच घरी. म्हणजे परत समजलं की मला भाजीपाला तुम्हाला सांगतो चार्जिंग लावलं होतं तिथं, म्हणजे असं समजलं नंतर मला की प्रियंका भाजीपाला आणायला गेली राधू ओम, आणि बाजारात तर तिला चक्कर आल्यानं होत होतं. बरं नशीब बाजारात पडली नाही, तिथं काहीतरी राडा झाला असता. मग घरी आली वरल्या घरी, तिला वाटलं की बाबा आता वरच्या घरी पांडूच्या थोडी वेळ थांबाव आणि घरी जावं. पण पांडू म्हणला वहिनी गेम घ्यायची म्हणून तुम्ही थांबा. तिथं भाजीपाला ठेवला, गेम घ्यायची म्हणून थांबली आणि बाहेरच एका तिला फिरल्याने बाजारात होत होतं. एका घेत त्यांनी तुम्हाला सांगतो उलटी आणि ही चक्कर आणि हे यायला लागले. ते बाहेर बसली बसली आणि दिलं अंग टाकून, अंग टाकून दिलं असं तुम्हाला सांगतो. आय आली पळत परत, संध्या होती तिथं, पूजा होती, बाकी सागर वगैरे शंभू समधी म्हणली मामा मामा काय झालं. मग पांडू बाहेर गेला वाटतं, पांडू लगेच आला. तिथल्या शेजारच्या मॅडम आल्या, राणीची मम्मी, आणि त्याला आपलं महिला हॉस्पिटल आहे मोठं, चांगली ट्रीटमेंट होते, तिथं घेऊन गेले. डॉक्टर ओरडले वाटतंय काय ते XYZ. आणि ठीक आहे म्हणलं आईला. आई म्हणली येतो काय तू, म्हणलं मला कसं दम निघल. मी रात्रीच म्हणत होतो मला जायचं जायचं. मित्र म्हणला अरे जाऊ नको, मला एवढा रात्रीचा 11 वाजले, आता कुठं जातो काय, जाऊन तरी तू काय करणार आहे, सकाळ जा. ठीक आहे म्हणलं. मग रात्रीचा आईचा मला आला 11 वाजता कॉल. आई बोलली की बाबा प्रियंकाला घरी आणले. म्हणलं आणलं का, काय म्हणले डॉक्टर? डॉक्टरांनी सलाईन वगैरे भारी भारी इंजेक्शन दिले, ते जवळ घर आहे म्हणून सोडलं आहे. उद्याच्याला सकाळ सोनोग्राफी करायला लावली आणि ॲडमिट करायला लावलेले. ठीक आहे म्हणलं करा, मी येतो. आणि मी झोपेतच होतो, झोपेतच बोललो. आईचा कधी आलता काय की 11 11:45ला आलता कॉल. सकाळ सकाळ प्रियंकाचा कॉल आला, मी झोपेतच होतो.
नंतर उठलो, प्रियंकाला केला, म्हणली राधूला खालच्या घरी सोडवा आली, कारण बस खालच्या घरी येते. प्रियंका रात्री मुक्कामाला वरच्या घरी होती. आई उठली, डबा केला, राधूला शाळेत पाठवलं. प्रियंका म्हणली सोनोग्राफी करायला जायचं आहे, तुम्ही येऊ नका म्हणली, उगं तुमचं काम चालू द्या, गुरुवारी सुट्टीच आहे, तुम्हाला येणार आहे 2 दिवसासाठी, राडा नको. नाही म्हणलं, मी येतो म्हणलं, बघू काहीतरी सांगतो म्हणलं सरांना. काहीतरी कंपनीतली मोठी कुठली तरी एखादी छोटी मोठी जबाबदारी दिलेली असती आणि अचानक आपण गायब झालं तर ती जबाबदारी कुणी पार करायची ह्याचं पण मग टेन्शन येतं. या ऑर्डर घ्यायची अवेलेबल लगेच माणूस नाही ना तिथं करता येत, त्याचं टेन्शन येतं आहे. असू सरांना आता काहीतरी मी सांगतो आणि मला गावाकडं जायला लागतं या, काही करून जायला लागतंय. कशामुळं? कारण की पहिली फॅमिली व्यवस्थित असेल तर कामावर लक्ष, आणि आपण एवढं सारं करतोय ते आपल्या फॅमिलीसाठीच करत असतोय. एवढं डबल पैसे कमवायचं, एवढी मेहनत, म्हणजे काहीतरी स्वप्न असल्याशिवाय का मग जर फॅमिली व्यवस्थित नाही, प्रियंकालाच काय झालं अजून जास्त तर काय करता कामाला तर. म्हणून काहीतरी सांगून कुठल्याही परिस्थितीत मला इथून निघायला लागतंय. मला सांगा मित्रांनो, असं असं झालं पूर्ण आडण मागणं विहीर, काय सुचत नाही तुम्हाला सांगतो, काय करावं काय नाही, लय टेन्शन येतं या. कामावचा विचार, हिथले विचार, तिकडले विचार, समजा हीच आहे. डोक्याला नुसतं ताप होतोय माझ्या. बघा काय बोलावं काय नाही असं झालंय, शब्दच नाही तर शब्द एवढंच आहेत, स्वाम्या पाडतीस ना घराकडे निघ, एवढंच मन करतंय, बाकी काय नाही. तर चला मी जातो गावाकडे, प्रियंकाची काळजी घेतो, तब्येत पिब्येत कशी काय तुम्हाला समजा व्हिडिओमध्ये दाखवणार. पांडूच्या पूजाच्या चॅनल तर येणंच आहे, तिला काय झालं काय बघा तुम्ही. चला बाय.